नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अक्षरशः घणाघाती हल्ला केला. अगदी टोकाची भाषा वापरली गेली. उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांनाही आता कंठ फुटलाय. एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन अशी जबरदस्त घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली आहे. टीका करताना त्यांनी पंतप्रधान मोदी यांनाही आव्हान दिले आहे. दोन हजार एकोणवीस साली शिवसेनेच्या उपयोगाने सरकार स्थिर केले गेले, पण नंतर तेही कचाट्यात सापडले. आजच्या घडीला शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांचा छत्तीसचा आकडा आहे. मात्र ओरिजिनल शिवसेनेचे चिन्ह व पक्ष मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे आहे. त्या चिन्हावर बऱ्याच मतदारांनी आपले मत देण्याचा प्रयत्न केला. आगामी काही दिवसात विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यावर लक्ष्मीपूजन करण्याचे दिवस येणार आहे. अशा वेळी कुणालाही न जेवता पाठवता येत नाही. त्यातच यावेळी उद्धव ठाकरे आपल्या उमेदवारांना किती पैसा देतील हे अजून गुलदस्त्यात आहे. भारतीय जनता पक्ष आणि मोदींच्या मागे करोडो रुपये देणाऱ्यांची फौज आहे. निवडणुकीचे पडघम वाजायला काही दिवस शिल्लक असले तरी प्रत्येक पक्षाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करणे आजच्या घडीला महत्वाचे झाले आहे. महाराष्ट्रात शिवसेना विस्कळीत झाल्यानंतर शिवसेनेच्या एकूणच कार्यपद्धतीवर टीका करणे योग्य नाही. आता या निवडणुकीत जर मतांचा आकडा कमी झाला तर आपल्या राज्यात काहीही होऊ शकते. उद्धव ठाकरे यांनी बटाटे आणि कांदे वेगवेगळ्या पिशवीतून आणावेत आणि त्यांची भरपूर जाहिरात करावी, म्हणजे आपण जिंकू शकू यात शंका नाही. एकूणच महाराष्ट्राची निवडणूक डंके की चोट पर होणार आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसकडून निवडणूक लढवली जाणार आहे. आम्हीही खरी खरी सांगण्याच्या आधी जर कढी बनवली तर ती चांगली बनेल, स्वादिष्ट बनेल असे आम्हाला वाटतंय. महाराष्ट्राचे मत जाणून घेणारा नेता आज महाराष्ट्राला हवाय, कारण आजच्या घडीला शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, लाखो तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न आहे, फुकट्या योजनांचे लाभ घेण्याचे काम आहे. अशा बहुरूपी स्वयंसेवेसाठी आघाडी आणि युती कशी आणि किती तयारी करते हे आपण बघितले पाहिजे. युतीने स्थानिक नेत्यांना तसेच कवी आणि संगीतकारांना फारसे महत्व दिलेले दिसत नाही. विधानसभा निवडणुकीच्या आधीपासूनच कलगीतुरे रंगायला सुरुवात झाली. तिकडे देवेंद्र बाबू आपल्या जंगी तयारीच्या पहिल्या टप्प्यात दैदिप्यमान कामगिरी करण्याचा मानस धरून आहे. आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.